नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय फोंड्यामध्ये स्पेशली कटवडा खायला. आज बाबूची इच्छा झाली कटवडा खायची, म्हणून म्हटलं फोंड्यामध्ये फेमस आहे तो कटवडा, म्हणून आम्ही कटवडा खायला जातोय. आता सकाळचे 10:30 झाले, तर आता छोटीला आम्ही घरी झोपवलं आणि तिच्या काकांकडे ठेवलं. म्हटलं आपण तिघ जण कटवडा खाऊन येऊया आणि घरी पार्सल पण घेऊन येऊया. म्हणून आता आम्ही चाललो रिक्षाने फोंड्यामध्ये कटवडा खायला. आणि थोडी कॅश पण आणायची आहे, कारण इथे जीपे वगैरे काय चालत नाही. कोणाला गावी द्यायचं झालं, काम करायला येतात त्यांना द्यायचं झालं तर जीपे चालत नाही इकडे, त्यांच्या मोबाईलमध्ये नसतं काय. म्हणून आम्ही म्हटलं कॅश पण घेऊन येऊया थोडीशी ATM मधून. म्हणून म्हटलं जाऊया आपण फोंड्यामध्ये. चला तर आपण जाऊया.
मम्मा, लेट निघाली.
आता बाबूच्या बुटांची लेस निघाली आहे, ती आता घालूया आपण, बांधूया. इथे मस्त असा आंबा पडलाय झाडावरचा, पण थोडा झेजरलाय, पडून झेजरलाय. रायवळी आहे तो, कलमी नाही आहे. हातात घे. बघ आंबा पडलाय,
आंबा पडलेला आहे.
तुम्ही उचललाय.
तुम्ही उचलला.
चल.
कैरी आहे, पिकलेला आहे, पिकलेला आहे.
आता आम्ही आलोय फोंड्यामध्ये. आता जातो कटवडा खायला. बाबूला माझ्या घाई लागली आहे कटवडा खायची. ना बाबू, खायचंय त्याला, भूक लागली आहे. सकाळी पण काय नाश्ता नाही केलाय त्याने, त्याच्यामुळे त्याला आता भूक लागली. आता चला तर मग आपण जाऊया कटवडा खायला, मग नंतर उसाचा रस पिऊया. ते भाजीचे वाटे पण लावले, पण आता भाजी घेऊन काय फायदा नाही, आपल्याला 2 दिवसांनी मुंबईला जायचंय. फॅन खाली बसूया. आता आम्ही कटवड्याची ऑर्डर दिली आहे, आता थोड्याच वेळात येईल कटवडा. आणि एक प्लेट भजी मागवली आहे, कांदा भजी, इथे फेमस आहे ती. बाबू माझा वाट बघतोय बघा, भूक लागली आहे त्याला. भूक लागली ना? हा बघ कटवडा आला. <laughs> हा.
भजी आले एकदम.
पावा बरोबर खाणार ना?
हा.
असं भरू?
कटवडा.
याला बोलतात कटवडा.
कटवडा.
तू पहिल्यांदा खातोयस ना?
हा.
हा, मिक्स करूया, मिक्स करूया. हे छान आहे, छान आहे बाबू. कसं आहे?
चांगला आहे.
खा.
हे पण नाही.
हा, खा चटणी बरोबर. माझ्या बाबूला भरवायला लागतं हो ना?
हा.
हा, भरवल्यावर माझा बाबू खातो ना? हा, खा. छान आहे. तू खा आता हाताने बुडवू ना. मी खाऊन बघते. लिंबू पिळूया आधी.
माझ्या.
कांदा घालूया.
मला पण दे. माझं ते.
छान आहे.
माझं ते.
तुला देतो.
तुझं ते. माझं ते. तुझं ते.
तुला भरवू ना?
हम्म. नाही. जास्त टाकलंय. कशाला पाडवलंस ते?
जा. कसं आहे? खायच्या आधीच चांगलं आहे. आता आमचा नाश्ता पण करून झालाय. कटवडा भजी खाऊन झाले. आता आम्ही ज्यूस मागवले. हे 10-10 रुपयाला मिळतात इथे. हा कोकम सरबत आहे, हा पायनॅपल ज्यूस आहे. तर आता बाबूला देते स्ट्रॉ टाकून. बाबूला आवडतं का बघूया. बाबू पण पहिल्यांदाच पितोय. हे पण पहिल्यांदाच पितोय तू?
हा. कधी पिलेलं नाही. हं? पूर्ण बोलला.
कसं लागतं बघा, टेस्ट सांग पप्पा.
पायनॅपल.
कसं लागतंय सर?
चांगलं आहे.
छान आहे. असं कर, असं.
दे.
सांडवू नकोस. असं असं सरळ पकड. हा, आता मी कोकम सरबत पिते. हे आम्ही पहिल्यांदा घेतलंय. छान आहे, मस्त आहे. तुम्ही टेस्ट करा जरा. बाबा, हे टेस्ट कर. छान आहे. आता आमचं सगळं सामान वगैरे घेऊन झालंय, नाश्ता करून झालाय. आता आम्ही घरी जातोय रिक्षाने. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you. A bye कर, बाय कर. तो जरा रागावलाय, त्याला बॉल पाहिजे, पण आता उद्या मुंबईला जायचंय म्हणून आम्ही बॉल घेतला नाही. आता मुंबईला जाऊन घेणार बॉल. सांग, डीमार्ट मधून सांग. ए, नाही देणार. ठीक आहे, चला, बाय बाय. बाय कर.
बाय.